नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे परभणी जिल्हाप्रमुख विशाल विजयराव कदम यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेला सोडचिठ्ठी देत एकनाथ शिंदे यांच्या सेनेमध्ये गुरुवारी जाहीर प्रवेश केला. विशाल कदम यांच्या या पक्षप्रवेशामुळे खासदार बंडू जाधव यांना राजकीय धक्का बसला आहे, कारण विशाल कदम हे खासदार बंडू जाधव यांचे कट्टर समर्थक आहेत. बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतून फूट पडल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिंदेंच्या शिवसेना या दोन्ही गटाची ताकद विभागली गेली. त्यात आता तुटपुंजी ताकद उरलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सातत्याने राजकीय धक्क्याला सामोरे जावे लागत आहे. विधानसभा निवडणुकीनंतर सत्तेत आलेल्या महायुतीत समाविष्ट होण्यासाठी सर्वच पक्षांचे पदाधिकारी धडपड करत आहेत. शिवसेनेच्या फुटीनंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुखपद पक्षाची आणि खासदार संजय जाधव यांच्याशी निष्ठावान असलेले पूर्णाचे माजी उपनगराध्यक्ष विशाल विजय कदम यांना देण्यात आले होते. आपल्या कार्यकाळात त्यांनी पक्षाची एकनिष्ठ राहून लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत कार्य केलं. पूर्णा नगरपालिकेमध्ये उपनगराध्यक्षपद भूषवत शहराचा विकास केला. नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवली. यात विद्यमान आमदार रत्नाकर गुट्टे यांनी त्यांचा पराभव केला. त्यानंतरच्या काळात विशाल कदम हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत विशेष रमले नाहीत. मागील काही दिवसापासून त्यांनी विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संपर्क वाढवला. विशाल कदम हे शिवसेनेत जाणार हे जवळपास निश्चित झाले होते. दिनांक 6 फेब्रुवारी रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नांदेड दौऱ्यात विशाल कदम यांनी शिंदे सेनेचा झेंडा हाती घेतला आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेला सोडचिठ्ठी दिली. विशाल कदम यांच्या या पक्षप्रवेशामुळे विद्यमान खासदार बंडू जाधव यांना मोठा राजकीय धक्का बसला आहे. विशाल कदम यांना शिंदे गटात नेण्यासाठी परभणीतील कोणत्या नेत्याने खेळी केली हे मात्र गुलदस्त्यात आहे. एकूणच कदम यांच्या या पक्षप्रवेशामुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरण बदलतील आणि आगामी काळात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचेही काही पदाधिकारी शिंदे सेनेत प्रवेश करतील असं भाकीत वर्तविण्यात येत आहे. आज झालेल्या या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमात नांदेडचे आमदार सर्वश्री हेमंत पाटील, बालाजी कल्याणकर, बापूराव कदम, संतोष बांगर, त्याचप्रमाणे माजी आमदार हरिभाऊ काका लहाने, आनंद भरोसे आदी पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.